हायर मॉलिक्यूल मारल्यानंतर लोअर मॉलिक्यूल चालत नाही. म्हणजे जसं उलाला मारल्यानंतर मोनोक्रोटोफॉस काम करत नाही किंवा पोलीस मारल्यानंतर ॲसिफेट काम करत नाही. तर ह्या सगळ्या बाबी आहे, ह्या सगळ्या बाबी खऱ्या आहेत का हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि मंडळी, तुम्ही जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्ही फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल माझ्या Agri Power पेजला फॉलो करायला विसरू नका. आता हे कुणी ठरवलं की कोणतं औषध मारल्यानंतर कोणतं औषध चालत नाही? प्रत्येक किडीची टाईप ऑफ ॲक्शन वेगळा असतो. पहिले तर टाईप ऑफ ॲक्शनमध्ये काय आहे तर म्हणजे जसं ॲसिफेट असेल किंवा उलाला असेल. आता उलाला हे सिस्टमिक आणि कॉन्टॅक्ट दोन्ही प्रकारे काम करते. म्हणजेच सिस्टमिक म्हणजे आंतरप्रवाही आणि स्पर्शजन्य असे दोन्ही प्रकारे काम करते. काही औषधं आहे ते फक्त कॉन्टॅक्ट काम करतात, म्हणजे कॉन्टॅक्ट पद्धतीने काम करतात. ज्या किडीवर पडलं किंवा ज्या पानावर पडलं त्या पानावरच फक्त ते काम करणार, बरोबर आहे. किंवा सिस्टमिक म्हणजे पूर्ण आतमध्ये पर्यंत मुळापासून तर पानाच्या शेंड्यापर्यंत, झाडाच्या शेंड्यापर्यंत काम करणार. किंवा ट्रान्सलॅमिनर म्हणजे या पानात टाकल्यानंतर या पानात वरच्या थरापासून खालच्या थरापर्यंत पानाच्या ती झिरपणार, याला ट्रान्सलॅमिनर ॲक्शन म्हणतात. ह्या झाल्या औषध कशा प्रकारे काम करतं आणि प्रत्येक औषध हे वेगवेगळ्या प्रकारे काम करतं. त्यानंतर दुसरा मुद्दा असतो तो म्हणजे mode of action. Mode of action म्हणजे एक ठराविक औषध त्या किडीवर कशा प्रकारे काम करणार. म्हणजे काही औषधं पोटविष म्हणून काम करतात, तर काही औषधं नर्वस सिस्टीम डॅमेज करण्याचं काम करतात, काही औषधं त्यांची ग्रोथ इनहिबिटर्स म्हणजे त्यांची वाढ थांबवतात किंवा प्रजनन शक्ती कमी करतात. त्यानंतर फिडिंग इनहिबिटिंग म्हणजे त्यांना जे अन्नद्रव्य ते शोषण करतात पानातून, ते अन्नद्रव्य शोषण करण्यासाठी त्यांना अटकाव निर्माण करतात. किंवा काही औषधं आहे जे किडींना पॅरलाइज करण्याचं काम करतात, जसं निंबोळी अर्क आहे. तर अशा प्रकारचे हे जे सगळे औषध आहे हे झाले यांचे मोड ऑफ ॲक्शन. त्यानंतरचा मुद्दा आहे कोणतं औषध किंवा कोणता मॉलिक्यूल हे पर्यावरणासाठी म्हणा किंवा किडीसाठी म्हणा किती घातक आहे हे कशावरून ठरतं? तर हे ठरतं तुमच्या जे तुम्ही कीटकनाशकाच्या ज्या बॉटल आणता त्यावर एक लाल लेबल असतं. मोनोक्रोटोफॉसची जर तुम्ही बॉटल पाहिली असेल तर लाल लेबल असतं, मागून लाल ट्रिअँगल असतो, तो म्हणजे अत्यंत विषारी. त्यानंतर पिवळा ट्रिअँगल असणारं कीटकनाशक म्हणजे तीव्र विषारी. त्यानंतर निळा ट्रिअँगल असणारं कीटकनाशक म्हणजे विषारी आणि हिरवा ट्रिअँगल असणारं कीटकनाशक म्हणजे कमी विषारी. तर अशा प्रकारचे जे चार टाईप पडतात तर ह्या टाईपपैकी तुम्हाला कोणत्या टाईपमध्ये तुमचं कीटकनाशक मोडतं ते तुम्हाला ते बॉटल पाहिल्यानंतर त्यावरचं ते लेबल पाहून ठरवायचं आहे. आणि मंडळी, या प्रश्नाचं उत्तर आहे सगळ्यात जो आपला मुख्य प्रश्न होता की हे औषध मारल्यानंतर ते औषध चालते का, ते औषध मारल्यानंतर ते औषध चालते का, या प्रश्नाचं उत्तर आहे हो. काहीही घाबरण्याचं कारण नाही. उलाला मारल्यानंतर तुम्ही मोनोसुद्धा तिथं काम करते, उलाला मारल्यानंतर ॲसिफेट मारलं तरी तिथं काम करते, पोलीस मारल्यानंतर सुद्धा छोटे मोठे जे ॲसिटामाप्राईड आहे, थायमिथॉक्झोम नावाचं जे कीटकनाशक आहे हे सुद्धा हायर मॉलिक्यूल मारल्यानंतर सुद्धा हे तिथं काम करतात. मग हे आपल्या डोक्यात भरलं कुणी? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही समजू शकता किंवा तुम्ही मला ते कमेंटमध्ये कळवा की हे प्रश्न आपल्या डोक्यात भरला कोणी. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.